तर मित्रांनो राधूला आज घरी आणलं आणि ॲक्च्युली पहिलं आपण बारामतीमध्ये सूर्यनगरी तिथं ॲडमिट केलं होतं, वरती हॉस्पिटल आहे आणि आपले रिलेटिव्ह म्हणजे जवळच बेस्ट फ्रेंड आहेत, चांगले संबंध आहेत, आपले व्हिडिओ पण बघतात. तर मेडिकल उधार हित होते, फक्त मेडिकल उधार राहिली होती, पण आज राधूला घरी आणलं. मग असे चालतो पण ताई होत्या इकडं, पण तुम्हाला सांगतो ताई म्हणले की म्हणजे हे नाहीत म्हणून मी वापस गेलतो. आता आलोय, त्यांची उधारी जमा करतोय. तर बोलतात बाबा काळजी घे वगैरे, समजायलाच काळजी पडली होती की बाबा, आणि म्हणतात नसलं तर राहू द्या पैसे नंतर द्या, अशा गोष्टीत समजा दाखवायला लागतं या.
<laughs> मग काय नाही हो, एवढं काय राव.
किती रुपये किती झालेत आपलं जमतं घ्या.
आपले नऊशे रुपये झाले.
आणि कधी पण नडी आडीला तुम्हाला सांगतो कधी पैशाचा विचार करणार, अहो राहू द्या सर परत द्या तुमचं. आता पण म्हणत होते की राहू द्या, तानातान चालू असले नंतर द्या निवांत.
शंभर रुपये देतो नंतर.
नाही म्हणले पैसे आहेत, फक्त मला वेळ नव्हता इकडे यायला, हॉस्पिटलमध्येच असायचो मी सारखं. तर चला अजून बघतो डॉक्टरांची गाठ घेतो, त्यांची काय बाकी राहील पांडून दिली वरची बाकी रक्ताचं आणि डॉक्टरांचं, तरी पण विचारणं काम आहे आपलं, बरोबर.
काय काळजी घ्या फक्त.
ओके चला गुड नाईट, येऊ का?
Good night. हो.
तर चला मित्रांनो येतो. चला मित्रांनो खाली मेडिकलमध्ये बिल पेड केलं आणि डॉक्टरांची पण गाडी घ्यायला आलतो. डॉक्टर म्हणतात बाबा बरे का राहतो हे बरे का, आता आपले फॅमिली डॉक्टर आहेत, पण ॲक्च्युली ते जास्तच होत गेलं म्हणून रात्री तिकडं नेलं, नो प्रॉब्लेम म्हणलं. तर काळजी घ्या म्हणले, काय नाही ठीक आहे चला आलोय. तर सरांची पण गाडी घेऊन चालू आहे की बाबा बरे आता राहतोय, कारण काळजी करत होते, कारण आपलं कधी काय झालं तरी घरी डायरेक्ट प्रियंकाला तिकडं सलाईन वगैरे लावायचं असलं तरी सहकार्य करतात आणि पहिल्यापासून आपल्याला सपोर्ट असतो या, आणि नेहमी चांगलं सांगतात की बाबा काळजी या मुलांची, बाहेरचं खाऊ वगैरे देऊ नका. कोंबड्या बघा आतमध्ये आलाय. तर चला ठीक आहे, येऊ का डॉक्टर? आलोय बघा मित्रांनो जिंतेमध्ये इकडं दाजीत. इकडं कृष्णाला काय झालं बाळा?
कृष्णा पडला.
दाखव तिला पडल्याला कुठं.
हा पडलेला दाखव काकाला. हा परत खा द्राक्ष. अयो.
ती भीती मला लका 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 लका. ती म्हणते ती अरे मो मोबाईल धरलाय मोबाईल धरलाय, तिला वाटलं बंदूक धरली काय की तिची.
बरं नाही झाकून ठेवू. ए नाही दाखवायचं, नाही दाखवायचं, नाही दाखवायचं.
आईला लय अवघड आहे माझं. राधाच्या हात गोळ्या औषध आहेत.
हा हा एक म्हणताय नाही दोनची मला तशी खायची.
अयो आले आले ताईने तुकडा उतरून टाकला राधव ना.
म्हशी ए काय होतंय काय होतंय पोटाला ह्या ते कापायचं का असं?
द्राक्ष धुवून देते ना.
धुवून देते म्हणताय, ती म्हणताय नाही मला अशीच खायची.
कापायचं काय?
मित्रांनो राधिकाला ताई दाजी पैसे सोडलं आणि ताई दाजी तिला घेऊन बामणाकडे गेलेत बघायला, आणि मी इकडं माझ्या मित्राकडे आलो बघा इकडं रानात. तर त्याची अशी कंपनी इकडं टाकायची हे बघितलं का? तर ही आहे ठिबकची कंपनी टाकायची. आता तुम्ही म्हणता ठिबक म्हणजे काय, बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल.
हे असतं ठिबक पाईपलाईनचं. तर ही ती स्वतः तयार करणार आहे, त्यासाठी त्यांनी डीपी वगैरे वाढलाय, खांब वगैरे पोल हे वडून. आणि इकडं त्यांनी कांदा लावला, हे बघितलं पूर्ण कांदा लावलाय असं. आणि इकडं त्याचं तुम्हाला सांगतो, हा छोटा कुत्रा आहे बघा, ही मी आलोय माझ्या ओळखीचा, मी सारखं येतो ना, माझ्या अंगावर उड्या मारतो, त्याला दूध पण पाजतो मी आल्यावर. तर बघा इकडं काम चालू आहे, त्याला कॉल केला तर यायला लागला. त्याची विहीर आहे मित्राची, अशी विहीर आहे बघितलं का, मग एकदम जवळचं एकदम फ्रेम <clears throat> सुखादुखात आपल्या असतोय कुठं पण. तर मोठं मोठं बिझनेस आहे त्याचं, बागायतदार आहे मोठा. तर केलता कॉल, येतोय, जरा बोलत बसतो आम्ही. चला तर दाखवा म्हणलं, इकडं आलोय, आमच्या गावाकडं आलोय. माझं गाव इथनं दोन किलोमीटर आहे, बांधाला बांधा असलं ना ह्या गावचा आणि त्या गावचा. आता संध्याकाळ लगेच जिंतील जाणार आहे, राधिकाला तोपर्यंत बघून आणतील. आलोय बघा इकडं बघा बामणाकडं ताईने बघा. तर सकाळ झाली मित्रांनो आणि रात्री मी बराच उशिरा पोचलो घरी. राधूला बरं होतं, भारी वाटलं, बरं वाटून सकाळी उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि ताई जेवते. राधू पण इथं झोपलाय. राधू, ए राधू बघा इथं झोपले, बघितले बरं आहे ना आता. आणि दाजीने दवाखान्यात नेलं ताईने, दाजीने पांडू पण होता. आणि आता बरं आहे, औषध वगैरे पिली या. प्रियंकाचा पण कॉल आला तर मला प्रियंकाला पण आणायचं आहे, पण आता माझं जरा काम आहे करमाळ्याला, म्हणून मी करमाळ्याला चालू आहे. तर राधू खायला काय आणायचं तुला?
मला
ए यायचंय कशाला बाबू?
सफरचंद लगेच आलो मी एक तासात, लगेच बाहेर येतो. बुस्कुट आहे इथं, हो बुस्कुट पुढं आहे ते, आणि टोंटू टोंटू एक आहे, फुपटू फुपटू दिसतंय.
गुड्डे ती.
हां गुड्डा इकडं ताई जेवण करते.
ते म्हणते तू खाते ते खायचं या.
नकोय, फक्त हलकं हलकं खायचं राधू आता, मग लय नाही करायचं. बरं आता मी चाललोय. तर आता नेलतं हॉस्पिटलला, तर इंजेक्शन वगैरे देऊन आणलंय. सकाळ सकाळी इथं ते परडे घेऊन आलं, त्यांच्याकडनं पण बघितलं. आणि काल
नाही नाही, त्यांनी मनाने सांगितलं, बघितलं नाही.
काल ताईने सुद्धा तिकडं दाजीने देवऋषी ते कोण होतं त्यांच्या गावात बघतात, ते पंचांग काढून त्याच्या नावाप्रमाणे बघितलं. काही भरवशाच नाही, काय नाही, घरात नाही, पोटात दुखतं, चांगलं डॉक्टरला दाखवा किंवा हलकं अन्न एक महिन्याचं खाऊ द्या, पथ्य पाळा म्हणले नीट होईल असं सांगितलंय. तर राधू मायापाशी झोपली होती, प्रियंकाचा कॉल आला, प्रियंकाला पण जरा बरं आहे असं झाल्यानंतर भारी वाटलं. तर चला आता मी जातो करमाळ्या, करमाळ्या येतो. म्हटलं चला ब्लॉग तरी घ्यावं. शिट्या गेला शाळेमध्ये आणि आता बराच टायमिंग झाला. राधू पप्पा पप्पाच करते, आता गपचूप जायचंय. जाऊ का आता? पैसे थांब की इथं, मी लगेच येतो माझं काम करून. मग मी माघारी आलो की तुला खाऊ आणतो, परत मग बारामतीला जातो, डुग्या मावला ओमला घेऊन येतो, मम्मीला घेऊन येतो. मग इथंच राहायचं आता आपल्याला दोन चार दिवस. हा हा आता बरं वाटतं की तुला काय?
जा झोप, जा हिला घेऊन आ
चला.
लगेच. खायला काय आणू तिला? का काजू बदाम आणू का? खाईन का? खाईन की काजू बदाम मला काय?
खाईन की
बरं ठीक आहे, काजू बदाम आणतो तुला.
सफरचंद आण.
सफरचंद पण आणतो, काजू बदाम पण आणतो, नको टेन्शन घेऊ. आलो लगेच. तर चला, मागं लागली.
आणि अं,
काय आणायचं?
तांदूळ दुकानातला आणा वाटतंय मला.
बरं ठीक आहे,
चव पण लागल ना, म्हणजे खायला तिला खायला तिला काय वाटायचं नाही.
बासमा बासमधलं तांदूळ आणतो, भात मस्त. हा बरं बरं ठीक आहे, ठीक
दाजी गावात गेलं तर तोवर त्यांना सांगते, नाही तर तू आणि येतानी
आहे, आणतो मी. जाऊ का? लगेच आलो, आलो लगेच. या करमाळा जाऊन येतो काम करून. कसं आहे तिकडं बँकेत माझं काम आहे मित्रांनो, कारण करमाळा तालुक्यात पहिली अकाउंट खोललेली बँकेची, बँकेत काम असतंय माझं. चाललंय. चाल राधू, काय म्हणते?
कॅमेरात घेऊन आला
काय रुसते? हा काय म्हणते, काय म्हणते?
मग तू चालला येईन काय म्हणते तेव्हा.
ए बाब्या, अरे माझं काम करतो मी आणि लगेच येतो माघारी येऊन. परत त्याला आपल्या डुग्याला आणायचंय, ओमला आणायचंय. हे काय मी झोप की तू टी व्ही बघत बस की. आते आहे की लका आम्ही जीव लावत नाही तेवढं तुला लावतात की आत्यान भाऊ जीव.
ऊन आता आता ऊन झालं या ऊन तानाचं. मामा मामा
मामा जा तिला घरात घेऊन, म्हणजे ते ही होईल.
ती तू गेल्याशिवाय नसती जात.
हे निघलो लगेच, चल
तिला पोटात दुखतंय का तर नाही, मग का रुसली या तर काहीच नाही, माझ्याकडे अशी पण ये नाही.
जाऊ दे, जा जा जा, लगेच आलो मी.
जा दमाने ये लवकर मग. हा नको काय प्यायला बियायला काय आणू नको, फक्त फळ आण.
तसलं प्यायला आणू काय तुला? कुठं आणायला लागलो म्हणायचं असतं, लगेच पक्ता धरून येते गड्या. चला मी निघालो आता करमाळ्या.